मी आज माझ्या सगळ्या पादांचा मी माझ्या स्वतःच्या हाताने माझे सगळे परतीचे दोर कापलेले आतापर्यंत महाराष्ट्र सैनिकांचे फोन घेतले कुठल्याही नेत्याचा फोन घेतलेला नाही मी आजपर्यंत कारण मी हे सगळ्या गोष्टी मी वारंवार नेत्यांपर्यंत पोहोच पण नेत्यांना काय या गोष्टी कळत नाहीये आता का मला फोन करताय मग एवढ्या दिवसामध्ये माझी तरफड तुम्हाला लोकांना कळली नाही का वसंत वसंतरे स्वतःसाठी कधीच लढला नाही है। कायम सामान्य महाराष्ट्र सैनिकांसाठी लढत आलाय आणि मग जे पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत ज्यांनी माझे कार्यक्रम घेतले त्या लोकांना दाबण्याची कामं होतात त्या लोकांना त्रास दिला जातो मग जर अशा पक्षामध्ये अशा लोकांमध्ये राहुल जर माझ्यासोबत असताना माझ्या साथीदारांवरती जर चुकीच्या कारवाई होत असतील त्यांच्या पद काढण्यापर्यंत जर लोकांची मजा जात असेल मग अशा लोकांमध्ये अशा शहरातल्या लोकांमध्ये काय का राहून करायचं आपल्याला त्याच्याकरता मी अन्य राजसाहेबांकडून सुद्धा मागच्या महिन्यामध्ये वेळ मागितली होती की साहेब मला पुणे शहराच्या लोकसभे संदर्भात मला बोलायचे परंतु साहेबांनी सुद्धा मला त्या संदर्भामध्ये बोलले नाहीत आणि मला वाटतं की जर अशा पद्धतीने पुढे शहरामध्ये जर राजकारण होणार असेल तर मग अशा लोकांमध्ये न राहिलेलं बरं माझा वाद आजपर्यंत मान्य राजसाहेबांचं कधी नव्हता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत सुद्धा नाही परंतु ज्या चुकीच्या लोकांच्या हातामध्ये हे शहर दिले ज्या चुकीच्या लोकांनी या शहराचं वाटुळं चालवलंय इथला महाराष्ट्र सैनिक आज कोणत्या परिस्थितीमध्ये जातोय तो लोकांना माहिती आहे माझा जो आजचा त्रास आहे मी कोणत्या परिस्थिती झोपलेलो नाही रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला मी रात्री विचार केला कालच्याला माझी पोस्ट तुम्ही पाहिजे असेल अनेकांचे माझ्या पोस्टवरून मला फोन आले परंतु इतकं सगळं करून मला काल का कुणी विचारलं नाही मला आज राजीनामा दिल्यानंतर मला का फोन येतात सगळ्यांचे प्रत्येक पक्षाच्या नेत्यापर्यंत मी माझं गारानं मांडत आलो निवडणूक लढवणं हा काय माझा गुन्हा आहे का जर माझी पक्ष संघटना मला शहरामध्ये वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे पक्ष संघटना जर मोठी होत नसेल काही लोक शहरामध्ये निवडणूक आपण लढवली नाही पाहिजे कशाकरता तुम्ही निगेटिव्ह अप्रोच करता कशाकरता तुम्ही निगेटिव्ह आव्हान साहेबांपर्यंत पाठवता अरे या पुणे शहरामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये सेकंड लार्जेस्ट पार्टी दुय्यम पक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती विरोधी पक्षनेता या शहराचा मी होतो म्हणजे या शहरामध्ये मनसेची ताकद नाहीये का या शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आहे मी वारंवार सांगत होतो की या पुणे शहराचा पहिला खासदार हा वसंत मोरे होऊ शकतो परंतु काही लोकांना वाटत नाहीये वसंत मोरे हा स्वकेंद्रित राजकारण करतो अशी लोक म्हणतात आजपर्यंत हा आरोप माझ्यावरती फक्त लावताना पक्षाच्या कोर कमिटीच्या नेत्यांनी लावलेला आहे